Hello sir,
Yes sir.
आता काय झालंय इथं अं, सगळ्या लोकांशी सगळ्यांचं म्हणणं इथं घेतलंय, सगळ्यांचं बोलणं चालू आहे, तुमच्या लोकांशी बोलणं केलंय.
हो.
जे काही सगळ्या मागण्या आहेत किंवा ज्या काही गोष्टी आहेत दोन हजार सोळा सालापासून जे पेंडिंग इश्यूज आहेत त्यावर चर्चा झाली आहे आणि सगळं तुमच्या लोकांना ते मान्य आहे की या- या सगळ्या अपूर्णता आपल्याकडे राहिलेल्या आहेत.
हो. अच्छा.
आता अतुल बेनके साहेबांशी बोलणं झालं, आमदार साहेबांशी पण बोलणं आता होईल. ते सकाळी अधिकाऱ्यांना घेऊन इकडे येत आहेत.
हो.
लोकांची आग्रही मागणी आहे की तुम्ही स्वतः इथं हजर असणं अत्यंत आवश्यक आहे.
मी उद्या दिल्लीला आहे साहेब, मला एक काम आहे दिल्लीला, मला उद्या दिल्ली हे नाही करता येत.
हा पब्लिक तुम्ही उद्या येणं अत्यंत आवश्यक आहे, तुम्ही यावं अशी सगळ्यांची मागणी आहे.
पण उद्या
कारण काय, सोळा वर्ष सॉरी सोळा सालापासून दहा वर्ष ही लोक सगळ्यातून या यमयातना भोगून चाललेले आहेत. आम्ही ती मुलगी पाहिली लहान, तिच्या अंगावर सगळे मच्छर चावल्याने सगळे अ, फोड उमटलेत. आणि साहेब मला वाटतं एक ह्युमॅनिटी म्हणून बिझनेस तुम्ही करत करा, पैसे कमवा, पण लोकांच्या आरोग्याशी आणि जीवनाशी खेळण्याचा अधिकार ना तुम्हाला ना कोणाला आहे.
आळेफाटामध्ये एक नंबरची स्कीम आहे साहेब, फाईव्ह स्टार रेटेडची ती.
अहो ते झाला खड्ड्यात ती एक नंबर स्टीम.
त्यांना चाटायचंय का इथं?
अहो ते आम्हाला शरम वाटायला लागली, तुम्ही काय बोलताय भाषेत, म्हणजे तुम्ही काय आता माझी ग्रॅव्हिटी आम्हाला समजली. अधिकारी तुमचे लोक बोलतात ना, मान्य आहे आम्हाला, मान्य आहे सगळं, हे राहिलंय मान्य आहे, मान्य आहे, मान्य आहे. मग आपण ॲज अ बिल्डर म्हणून तुम्ही काय करत होतात हा प्रश्न आहे. त्यामुळे माझी विनंती तुम्हाला, तुम्ही उद्या स्वतः सगळे इथं आले तर फार बरं होईल. बाकी सगळे काम बाजूला ठेवा, उद्या सगळे तुम्ही इथे या.
उद्या मला दिल्लीला हे आहे, नाही येता येणार उद्याच, पण मी उद्या व्यक्ती आणि व्यक्ती आणि व्यक्ती हा आता मी पुण्यात पोहोचलो आहे.
नाही ऐका, आता आत तुम्ही आता कुठे आहात? तुम्ही आता पुण्यात आहे का कुठे आता?
उद्या व्यक्ती आणि
मग तुम्ही माझं काय म्हणणं आहे, सकाळी फ्लाईट पकडायला तुम्ही इथून जा, पुण्याला जायचं असेल तर इथे या.
त्यांना सांगा की तुमच्या शेतावर लाईनवर बोलतील, तुम्हाला दोन दिवसांनी ते यावंच लागेल, मार्ग काढावा लागेल.
तुम्ही आत्ता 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 तुमच्याशी जे लोक कनेक्ट काही कॉन्टॅक्ट करून बोलतील त्यांना तुम्ही अश्युअर करणं गरजेचं आहे. आणि हा विषय लिटरली हा म्हणजे याच्यामध्ये कुठलाही पॉलिटिक्स नाही किंवा कुठलाही कोणाचं पर्सनल इंटेन्शन काही नाही.
नाही नाही, त्याचा काहीच त्याचा काही संबंध नाही Quality.
तुमचं फेल्युअर आहे. Hello, literally your failure, तुमचं फेल्युअर सगळं एक्सपोज झालं इथं.
हा हा ओके.
आणि डोंट म्हणजे हे इग्नोर करू नका, बी सिरियस ॲटलिस्ट.
ते मंगेशांना म्हणा काय होतं बघा.
म्हणजे इथं बघा आमचे जिल्हा परिषद सदस्य आहेत मंगेश अण्णा आहेत, त्यांच्याशी बोला एक मिनिट जरा, त्या भावना ऐका.
ओके.
हॅलो, हा साहेब नमस्कार.
नमस्कार.
खरं तर साहेब तुम्ही आज येऊन या लोकांची दखल घ्यायला पाहिजे होती, कारण लोक सकाळपासून महिला आहेत, लहान मुलं आहेत आणि एवढ्या पवित्र दिवशी त्यांना तुम्ही इतकं ताटकळत ठेवलं आणि तुम्ही परत आजही परत जा आणि परत मला यायला जमणार नाही, बरोबर नाही का, ते उपोषण काही सोडणार नाही. तर मला असं वाटतं तुम्ही समजा तुमचं दिल्लीचं काम जर फोन करता येत असेल तर तुम्ही ते करून इथं यावं अशी माझी विनंती आहे. कारण साहेब एवढी मोठी स्कीम आता तुम्ही सांगितली, एवढी मोठी स्कीम करताना तुम्ही लोकांचा विचार नाही केला, फक्त स्कीमचा विचार केलाय किंवा तुमचा आर्थिक उत्पन्नाचा विचार केलाय.
विनंतीचं काही नाही, माझी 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 जबाब माझी जबाबदारी माझी जबाबदारी आहे ती मी पूर्ण पाळत असतो.
हां, मग केलेले तर मग लोक येडे आहेत का साहेब उपोषणाला बसलेत?
ऑलरेडी केलेले आहेत. आणि माझं
असं कसं काय होईल?
उद्या उद्या व्यक्ती पण येतील, एक कन्सल्टंट पण येतील. काय जे असेल त्याचं असेल, समजा काय दोष असेल माझ्याकडनं तर ते करायला तयार आहे.
असं नसतं साहेब, ऐका, असं असं नसतं, असं नसतं साहेब, तुम्ही स्वतः यायला पाहिजे, लक्षात घ्या, असं चालत नाही.
उद्या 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 मला उद्या मला येता येत नाहीये, उद्या दिल्लीला आहे.
तुम्ही मग तुम्ही आज का नाही आले साहेब?
उद्या मला महत्वाचं आज
आज यायला पाहिजे होतं ना दिवसभरात.
हो साहेब ऐका ना, मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्हाला जर गांभीर्य नसेल ना, उपोषण तर चालूच आहे, अधिकारी लोकांना सगळ्यांशी बोलून मार्ग क- काढायचा आमचा प्रयत्न आहेच आहे. तुमची जी साईट चालली ना, तुमचं ऑफिस, ते टाळं ठोकून बंद करू आम्ही.
तुमचं पोझिशन बंद करा.
पोझिशन तर नाहीच नाही, तुमच्या माणसाला घुसून देणार नाही आम्ही आळेकर मंडळी सगळे. तुम्ही आमच्या नादी नका लागू.
हो सर म्हणतात ते बरोबर आहे ना?
म्हणजे काय होईल माहिती का, तुम्ही लिटरली एन्जॉय करता सगळं, असा अर्थ त्याचा होतोय.
आज तुम्ही पोझिशन दिलं.
खूप हॉट आहे सध्या कंडिशन इथं. तुम्हाला काय आमदार साहेब बोलतील, कोणी सगळे लोक तुमच्याशी फोनवर बोलणार आहेत, पण याचं काय लक्षात घ्या, सगळे बाजूला राहतील. मी स्वतः हे टाळं ठोकून बंद करून टाकू तुमचं कार्यालय सगळं. मग कोणाला घ्यायचं मी घेऊन या मग, आणि माझं नाव विचारा कोणाला माहिती घ्यायची घ्या जरा, परत सांगायला लावू नका. नाही नाही आलो पुढचा मार्ग घेऊन आपण, ते काही असं नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.